रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आजचा आपला शूलपाणी जंगलातील तिसरा दिवस आहे. मागे बघितलं तर पूर्ण जंगल आहे आणि शूलपाणी जंगलातून आज आपण भमाने या गावातून निघालेलो आहोत आणि भमाने गावातून शूलपाणी जंगलातील दुसरा मुक्काम करून आपण पुढच्या प्रवासाकडे निघालेलो आहोत. आणि आपण हा सर्व प्रवास या आपल्या अध्यात्म मार्ग या यूट्यूब चॅनलवर दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण अशी अनेक तीर्थ आहेत, अनेक तपस्थले आहेत, अनेक क्षेत्र आहेत, मंदिरं आहेत ज्यांचे दर्शन आपल्याला कधी होत नाही किंवा इकडं अरण्यात एवढ्या खेडोपाडी आपण कधी येत नाहीत. त्याच्यामुळे ही सर्व दर्शने आपल्याला घडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर आपणही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक कमेंट करून आम्हाला प्रोत्साहन द्यावं ही विनंती. आणि आता आपण भमाने गावातून पुढे निघालेलो आहोत. आपण जर इकडचा परिसर बघितला तर पूर्णपणे डोंगर आहेत आणि इकडचे जे डोंगर आहेत ते अजून धुक्यात आहेत. आपण जवळजवळ 6 वाजताच प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि इकडचे डोंगर धुक्यात असून इकडं आपण बघितलं तर चंद्रसुद्धा वरती आहे. माँ नर्मदा मैयाचं पात्र आपल्याला थोड्या प्रमाणात बॅकवॉटरच्या पाण्यामुळे दिसतंय. आणि अशा शूलपाणी जंगलातून थंडगार वातावरणातून आपण प्रवास करत आहोत. आणि आत्तापर्यंत आपल्याला कधी जास्त थंडी लागली नव्हती, परंतु शूलपाणी जंगलात उतरल्यानंतर काल काही प्रमाणात आणि आज बऱ्यापैकी जास्त अशी थंडी आपल्याला लागलेली आहे. सकाळी फार जास्त थंडी वाजत होती, आता चालल्यामुळे बऱ्यापैकी अंग गरम झाल्यामुळे थंडी वाजत नाही. परंतु शूलपाणी जंगलामध्ये सकाळच्या वातावरणात जास्त प्रमाणात थंडी असते, त्यामुळे शूलपाणी जंगलात येताना किंवा शूलपाणी जंगलाकडे उतरताना थंडीचं काही ना काही टोपी, मफलर वगैरे, स्वेटर या गोष्टी आपल्या संग असणं जास्त गरजेचं आहे. म्हणून आज आपण स्वेटर घातलं नाही आहे कारण आता गरम होतं आहे, परंतु टोपी आणि मास्कसुद्धा आपण आज घातलेला आहे, जेणेकरून आपल्याला थंडीपासून बचाव होऊन सर्दी वगैरे आपल्याला होऊ नये म्हणून. तर आता आपण भमाना गावातून निघालेलो आहोत, पुढचा प्रवास करत आहोत. बघूया आज आपला प्रवास कुठपर्यंत होतोय ते.
मागं एकदम असे ढग आहेत आणि डोंगरात ढगामध्ये आल्यानंतर ढगावर सीनचा आनंद घेत घेत आम्ही सर्व गुरुबंधू मंडळी आता इथे बसलेलो आहोत आणि जरा एनर्जी बूस्ट म्हणून पार्लेजी बिस्किट विथ पाणी आता आपण घेत आहोत. म्हणजे पुढे जाऊन कितीही नाश्त्याला किंवा जेवणाला उशीर झाला तरी आपल्याला भूक लागण्याची जास्त टेन्शन राहणार नाही, म्हणून आपण ढगामध्ये आता सध्या बसलेलो आहोत. आणि सर्व गुरुबंधू मंडळी आपण बघा मागे पूर्ण ढग वरती डोंगरावर आलेले आहेत, मागे पूर्णपणे ढग आहेत. अशा एकदम ढगामध्ये आपण आता आलेलो आहोत आणि ते बसून आपण जरा मस्तपैकी नाश्त्याचा आनंद घेत आहोत. आणि इथून आता सावऱ्या दिगर गाव, 1 किलोमीटर खाली सावऱ्या दिगर गाव आहे. सावऱ्या दिगर गावातून मला वाटतं बॅकवॉटरच्या पाण्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला नावेतून जावं लागणार आहे. तर बघू आपण जरा आता मस्त एनर्जी बूस्ट करून घेऊ, मग पुढे कसा प्रवास होतोय नर्मदा मैयाच्या कृपेने ते नक्की बघू, तुम्ही बघत राहा. आता आपण सावऱ्या दिगर ह्या गावामधून पुढे बिलगाव गावाकडे चाललेलो आहोत आणि आपण जर बघितलं तर आपला हा नावेचा प्रवास चालू आहे. सर्व गुरुबंधू मंडळी आपल्या सोबत आहेत, महादेव महाराज, अक्षय महाराज. आणि नावेने प्रवास करण्याचं कारण म्हणजे जे आपण अगोदरही सांगितलेलं आहे की पुढे जे डॅम वगैरे सरोवर झालेलं आहे, सरदार सरोवर, त्याच्यामुळे जे डॅमचं बॅकवॉटर आहे ते बऱ्याच इकडे खेडोपाडी शिरल्यामुळं इकडं सर्व जे रस्ते आहेत ते पाण्यात गेलेले आहेत आणि ते पाण्यात गेल्यामुळं आपल्याला बिलगावकडे जाणारा हा छोटासा खालून जाणारा मार्ग पाण्यात गेल्यामुळं आता आपण पूर्ण बॅकवॉटरने आता त्या पाण्यामधून नावेच्या साहाय्याने, नाव काय आपले नावेचे नावाड दादा असतील यांच्यासोबत हा नावेचा प्रवास करीत आहोत आणि सावऱ्या दिगर या गावाकडून आपण बिलगाव गावाकडे चाललेलो आहे.
सुंदर असा नावेचा प्रवास आपला चालला आहे. वाफा कशा राव पाणी पाणी गरम आहे, थंड पाणी नाही अजिबात.
थंड नाही, गरम.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपण आता जवळजवळ भमाने गावातून 24 किलोमीटर आलेलो आहोत. सकाळी नदी वगैरे पार करून छोटीशी ती होडीने आणि भिलगाव गावातून पुढे 12 किलोमीटर आपण आलेलो आहोत. सावळ्या दिगर भिलगाव तिथून 12 किलोमीटर पुढे म्हणजे एकूण एकंदरीत 24 किलोमीटर प्रवास करून आपण आलो होतो या ठिकाणी. कोणतं गाव तरी? राजबर्डी. राजबर्डी गावात आम्ही आलो होतो कारण आम्हाला विश्वास अशी माहिती भेटली होती की राजबर्डी गावात जेवण भेटेल, पण 24 किलोमीटर अंतर चालल्यावर आम्हाला इथं काहीच खायला भेटलं नाहीये, कारण इथे भोजन व्यवस्था तर सध्या नाहीये. आता इथून पुढं आहे जवळजवळ, बसून इथंच, इथून पुढं आहे जवळजवळ 7 किलोमीटरवर धनाजे म्हणून गाव, तर तिथं आपल्याला आता जेवायचं आहे.
पाणी बघून कसं
आपण सध्या काहीतरी कुरकुरे, मुरमुरे, मुगडाळ वगैरे सोबत घेतलेले आहे. आणि हे आपले सगळे नाशिककर मंडळी, हिंगोलीकर मंडळी, आणि यांनी पण बिस्किट पुढे घेतलेले आहेत.
हिंगोली हिंगोली.
पाणी बिस्किट खायचं आता काम चालू आहे, कारण आम्ही एका टप्प्यात जवळजवळ आता 24 आलोय आणि अजून आम्हाला 7 म्हणजे 31 किलोमीटर जायचंय. सकाळपासून आम्हाला बालभोग पण काय भेटला नाही कुठं, जेवायला पण नाश्त्याला काही कुठं भेटलं नाही. बिस्किट पुडा आम्ही खाल्ला होता. जेवण पण अजून बरंच लांब आहे, त्याच्यामुळं हे बघा मस्तपैकी मंडळी आता आपला बिस्किट पुडा, कुरकुरे, मुरमुरे खाऊन आम्ही 31 किलोमीटरचा टप्पा पार करणार आहे. आणि 31 किलोमीटर गेल्यानंतर धनाजे गावात बघू आता काय भेटतंय का नाही. तोपर्यंत आपण कुठेतरी पाणी शोधून, पाणी पिऊन, कुरकुरे वगैरे खाऊन आता 31 किलोमीटरचा टप्पा आपण पूर्ण करणार आहे. तर बघू पुढं काय होतंय. राजबर्डी गावात आपल्याला पाणी भेटलं नाही, जेवायला पण भेटलं नाही, परंतु मैयाची आपल्याला एवढी कृपा आहे, एकदम नैसर्गिक हाय क्वालिटी फिल्टर्ड आपल्याला थंड असं पाणी तर भेटलंय. आणि आता आपण इथं थोडंसं पाणी वगैरे पिऊन, कुरकुरे वगैरे खाऊन, चिप्स वगैरे आपण जे आणले सोबत थोडंसं खायला, तेवढं आता खाणार आहोत. आणि मग धनाजीकडे मार्गस्थ होणार आहोत, कारण धनाजीमध्ये आपल्याला जेवण भेटणार आहे असं कळालंय. बघू आता अशी आशा मनात ठेवून भेटेल अशी आशा मनात ठेवून आपण धनाजीकडे जाऊ. त्या अगोदर कुरकुरे वगैरे खाऊन पाणी बिणी पिऊ, मग आपण आता पुढे निघू. बोला नर्मदे हर. कुरकुरे वगैरे खाऊन आणि पाणी पिऊन आता आपण धनाजीकडे निघणार आहे. आणि काही काळजी करायची गरज नाही, आपण पूर्ण कागद सोबत घेतलेत. आपण नर्मदा मैयाची परिक्रमा करतोय, त्याच्यामुळे सगळ्याच तीर्थांची स्वच्छता राखणं आपली जबाबदारी, सगळे तीर्थ निर्मळ ठेवणं आपली जबाबदारी. म्हणून आपण थोडेसे कुरकुरे वगैरे खाऊन, बिस्किट वगैरे खाऊन आपण आता सगळे कागद आपल्या बॅगेत टाकून धनाजीकडे पुढच्या प्रवासाकरता निघणार आहे. फायनली जवळजवळ 30 ते 31 किलोमीटर पायी प्रवास करून आणि भोजनाची वाट बघत बघत आपण या ठिकाणी आलेलो आहोत धनाजी या गावामध्ये. श्री शंकर नर्मदा आश्रम धनाजी या ठिकाणी आश्रमामध्ये आता आपण जाणार आहोत. आणि या ठिकाणी भोजन करून, भोजनानंतर थोडीशी वगैरे विश्रांती वगैरे करून आपण या ठिकाणी पुढच्या आश्रमात निघणार आहोत किंवा पुढच्या मार्गाला आपण निघणार आहोत. तर बघूया आता जेवणाकरता काय आहे. जेवण वगैरे करून थोडीशी विश्रांती करून मग आपण पुढे निघणार आहोत.
दहाव्या दिवसामध्ये चालत असताना दुपारच्या जेवणानंतर आपल्याला लागलेला आहे नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव हे गाव. अर्थात महाराष्ट्र राज्याचं उत्तरे दिशेचं नंदुरबार जिल्ह्यातील हे सर्वात शेवटचा तालुका आहे धडगाव तालुका. आणि धडगाव तालुक्यातून पूर्ण सिटी एरियातून आपण बघू शकतो की पूर्ण लोकांची गर्दी आणि सिटी एरिया आहे हा. एका थोड्याशा प्रगत ठिकाणाहून जिथे दुकानांची लोकांची वसाहत जास्त आहे अशा धडगाव तालुक्याच्या गावातून आपण आता पुढे चाललेलो आहोत. आणि पुढे जाऊन आपण कुंडला किंवा मग खुंटामोडी या गावांमध्ये मुक्काम करण्याच्या विचारात आहे. जिथपर्यंत आपला प्रवास होईल, जिथपर्यंत नेण्याची मैयाची इच्छा असेल तिथपर्यंतचा प्रवास आपण करणार आहोत. आणि पुढे कुंडला किंवा मग खुंटामोडी गावामध्ये आज मुक्कामाला जाण्याचा आपला विचार आहे. इथून जवळजवळ 10 ते 15 किलोमीटरचा प्रवास जितका शक्य होईल तितका करून आपण आजचा विसावा घेणार आहोत. तर आता पुढच्या प्रवासाला आपण निघालेलो आहोत. धडगाव गावातून चालत असताना उन्हाचा तडका जास्त असल्यामुळे आमच्या अक्षय महाराजांची थंड पिण्याची इच्छा झाली. त्याच्यामुळे त्यांनी इच्छा व्यक्त केल्यामुळे आता आपण फ्रुटी घेतलेली आहे. आणि फ्रुटीचे अन्नदाते स्वतः मीच आहे, त्यात काही कोणी अन्नदाता नाही. फ्रुटीचे दाते स्वतः शुभम आणि आमचा माधू तो रील स्टार झालाय.
हॅशटॅग शुभम गराक.
त्याला थोडे व्ह्यू जास्त आल्यामुळे तो आता एकदम रील स्टार झालेला माणूस आहे. आणि त्याच्याच
आमच्या आयडीला फॉलो करा.
आशीर्वाद आपलं काय म्हणतो आपण त्याला,
मार्गदर्शन.
छत्रछायेखाली, मार्गदर्शनाखाली आता आपली परिक्रमा चालू आहे. आणि महाराज जसं जसं म्हणतील तसं तसा मार्ग पूर्ण करायचं आपलं काम चालू आहे. कारण ते रील स्टार आहे, पुढे जाऊन आपल्याला लंडन बाहेरला भेटायचंय स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाऊन.
कुठं लल्लन भाईला भेट.
तर आपण त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये त्याच्यामुळे राहिलेलो आहे. आणि आता आपण मस्तपैकी थंड होऊन मग पुढच्या मार्गाला निघणार आहे. बोला नर्मदे हर.
नर्मदे.
धडगावमधून खुंटामोडीकडे जात असताना आता जवळजवळ 5:30 वाजलेले आहे आणि आपण बघू शकतो शूलपाणीचे पुन्हा एकदा डोंगर दिसायला लागलेले आहेत आणि सुंदर असा सूर्यास्त आपल्याला बघायला मिळतोय. आणि या सूर्यास्ताचा आनंद घेत घेत आता आपण खुंटामोडी या गावाकडे निघालेलो आहोत. आता जवळच खुंटामोडी गाव येणार आहे, फारसा उशीर आपल्याला लागणार नाही आणि दिवस मावळाच्या आत आपण खुंटामोडी या गावात पोहोचणार आहोत. खुंटामोडी या गावात माँ नर्मदा सेवाश्रम आहे तिथे आपण थांबून आजची विश्रांती आणि भोजन करून मग आजचा मुक्काम तिथे करणार आहोत. आणि उद्या सकाळी पुन्हा एकदा शूलपाणी जंगलाच्या चौथ्या दिवसाला प्रारंभ करणार आहोत. तर हा सूर्यास्त आता झाडांच्या आड गेलेला आहे. या सूर्यास्ताचा आनंद घेत आपण खुंटामोडीकडे निघालेलो आहोत.
मीठ टाकायचं काम नाही का? नाही, मला काही गरज नाही. बरं, पाठवतो मला.